नमस्कार, thank you. खूप जणांनी माझे व्हिडिओ पाहून मला कळवलं आहे की व्हिडिओ चांगले होत आहेत किंवा त्यातली माहिती उपयुक्त आहे. तर आपण असेच व्हिडिओ बघत राहा आणि लाईक करत राहा. आज आपण आणखीन एक महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, तो म्हणजे डेव्हिएटेड नेझल सेप्टम आणि nasal polyp. Nasal polyp म्हणजे काय हे आपण आता थोडक्यात पाहूयात. तर nasal Polyp म्हणजे आपल्या नाकाच्या पोकळीमध्ये एक प्रकारची वाढ होणे. पॉलिप हे कुठेही होऊ शकते, जसं की युट्रसमध्ये, स्किनवर, आतड्यांमध्ये. बऱ्याच वेळा सोनोग्राफीत आपल्याला गॉल ब्लॅडरमध्ये म्हणजे पित्ताशयामध्ये पण पॉलिप दिसून येतो. पॉलिप हे बेसिकली तसं न्यूट्रल असतं, त्याचा काही त्रास होत नाही. पण नाकासारख्या छोट्याशा ऑर्गनमध्ये जेव्हा पॉलिप येतं तेव्हा ते स्पेस ऑक्युपाय करतं, म्हणजे की तिथली जागा कमी करतं आणि त्यामुळे आपल्याला लक्षणं जाणवू लागतात, जसं की श्वास घेताना श्वास कमी पडणं, अडथळा जाणवणं. आणि जर हे पॉलिप इन्फेक्ट झालं तर मग त्याच्यामध्ये अल्सर होऊ शकतो किंवा रक्त येऊ शकतं. जेव्हा आपला नेझल सेप्टम डेव्हिएट होतो, सेप्टम म्हणजे काय, तर नाकातल्या दोन पोकळ्यांमध्ये जे कार्टिलेज असतं त्याला आपण सेप्टम म्हणतो. तर हा सेप्टम जेव्हा डेव्हिएट होतो, म्हणजे एका बाजूला सरकतो, त्यावेळेला DNSची कंडिशन तयार होते. आणि या कंडिशनमध्येही तेच होतं की श्वास घेण्याची जी स्पेस आहे ती कमी होते आणि त्यामुळे पेशंटला लक्षणं जाणवू लागतात. आता ह्याचं मुख्य कारण एकतर जेनेटिक असू शकतं की जेनेटिकलीच तुमचं सेप्टम डेव्हिएटेड आहे, नाहीतर मग जेव्हा क्रॉनिक सर्दी होते, वारंवार सर्दी होते, रिपीटेड अटॅक्स होतात, त्यावेळेला या भागाला सूज येते. जसं की आपण सायनसमध्ये बघितलं की रिपीटेड सर्दी किंवा क्रॉनिक सर्दीमुळे सायनसेस होतात किंवा सायनसायटिसचा त्रास होतो, त्याचप्रमाणे पॉलिपसुद्धा अशा कंडिशनमध्ये होऊ शकतो. आणि मग पॉलिपमुळे सर्दी नाकामध्ये अडकून राहते, ती घशात मागे उतरते, त्यामुळे मग घशाचा त्रास सुरू होतो, कानाकडे सर्दी जाऊ शकते. अशा प्रकारचे अनेक लक्षणं आपल्याला जाणवू लागतात. आता ह्याच्यावर एक उपाय म्हणजे की पॉलिप काढून टाकणे. आमच्याकडे बऱ्याचदा असे पेशंट येतात ज्यांनी की दोनदा तीनदा पॉलिपचं Operation केलेलं आहे, पण हे पॉलिप पुन्हा पुन्हा उद्भवतं. तर अशा कंडिशनमध्ये आपल्याला हे लक्षात आलं असेल की ही कंडिशन रिकरंट आहे आणि त्या पेशंटची टेंडन्सी आहे की त्याला पॉलिप्स होतात. अशा वेळेला प्रतिकारशक्तीवर, प्रकृतीवरच आपल्याला काम करावं लागतं आणि मुळापासून हा आजार घालवण्यासाठी प्रयत्न करावे लागतात. तर होमिओपॅथीमध्ये असे उपचार उपलब्ध आहेत, ते खूप जेंटल आहेत, माइल्ड आहेत, त्याचा काही त्रास होत नाही. थोडा काळ ते औषधं घेतल्यानंतर हे आजार पूर्णपणे बरे होऊ शकतात. तर आपण याचा जरूर लाभ घ्यावा.